बलात्कारासारख्या संवेदनशील घटनेचे लचके तोडणं, उथळ मुद्दे घेत जनक्षोभ भडकवणं, थयथयाट करणं अगदी सोपं आहे. पण प्रकरणाचं गांभीर्य ओळखत जबाबदारीने ती मार्गी लावणं हे सक्षम नेत्याचं काम आहे. अशा प्रकरणांमध्ये सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईनपैकी महत्त्वाची गाईडलाईन म्हणजे अत्यंत क्रूर प्रकरणांचे खटले थेट फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावेत. बदलापूरच्या घटनेत महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तपासासाठी त्वरित एस I T चौकशी लावली. तसेच हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याचे आदेश दिले. बदलापूरच्या लेकींना न्याय देण्यासाठी ज्येष्ठ वकील उज्ज्वल निकम यांची नेमणूकही केली. ज्या उज्ज्वल निकम यांनी मुंबई शक्तिमिल परिसरातील सामूहिक बलात्कार प्रकरण हाताळलं, नराधमांना मृत्यूदंड झाला. याचप्रमाणे प्रीती राठी हत्या प्रकरण, कोपर्डी बलात्कार आणि हत्या प्रकरण, खैरलांजी हत्याकांड प्रकरण हाताळलं अन दोषींना मृत्यूदंड होईपर्यंत पीडितांची बाजू लावून धरली. असे सक्षम वकील बदलापूरच्या लेकीला न्याय मिळवून देण्यासाठी सरकारच्या वतीनं कोर्टात उभे आहेत. पण फुटकळ मुद्दे घेऊन थयथयाट करणाऱ्यांना हे कोण समजावणार?